राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज जबरदस्त असा वळवाचा पाऊस सुरू झाला आहे. मागच्या काही व्हिडिओमध्ये मी दाखवला होता, पण तो मान्सून होता आणि आज आहे ना मित्रांनो वळवाचा पाऊस चालू झाला आहे. एक दोन दिवस झालं तो पण भरपूर पाऊस झाला आणि आज पण सुरू झाला मित्रांनो. आणि आता मी निघालो गावामध्ये. रामदास म्हणत होता का मला मॅगी आण नाश्त्याला, कारण तो थोडासा आजारी झाला आहे. मग नाश्त्याला म्हणजे दुपारची नाश्त्याला मित्रांनो. तर मग आता जेवण करून मी चालू आहे गावामध्ये. तर पहा मित्रांनो आज कसा वळवाचा पाऊस चालू झाला आहे, मी दाखवतो या व्हिडिओमध्ये आपल्याला. आणि दोस्तांनो आता छत्री पांघरून मी चालू आहे गावामध्ये. ह्या पहा वाटाणा केवढ्या जुऱ्या ती वाटाणा एकदम अशा जुऱ्या व्हायला सुरुवात झाली. आणि तिकडं समोर सुद्धा पहा एक मोठी जुरी आली पहा रस्त्याना. आणि इकडं एक धबधबा पडतोय पहा, त्या धबधब्याजवळ जाऊ आपण. म्हणजे छोटासा आहे मित्रांनो, एवढा काही मोठा नाही तो धबधबा. हा पहा ह्या रुईच्या झाडाच्या त्या साईडला तो पहा पूर्ण तो धबधबा वरून माळातून येतोय, असा तिकडून वरून माळातून येतोय. आणि असा खाली आहे पहा आपल्या भुईमुगामधून पाणी जा पाणी एकदम हे पहा. आणि मित्रांनो समोर पहा एकदम असा रानाचा पूर्ण धूर होऊन गेलाय, पूर्ण काहीच डोंगर बिंगर काहीच दिसते नाही ते पहा. पाठीमागून सुद्धा भरपूर असा म्हणजे बुरकाट बुरकाट असा वातावरण दिसतंय, म्हणजे एकदम दुखाट झालाय हे पहा. आणि हा पाणी आहे ना वळवाचा पाणी मित्रांनो, हा लय पोषक राहतोय पिकांसाठी आणि हा आवश्यक होता आणि तो झाला मित्रांनो. आता दोन दिवस झाला आम्हाला भरपूरच पाऊस झालाय. ह्या पहा वाटाणा एकदम गडूळ गडूळ अशा जुऱ्या, गडूळ पाण्याच्या जुऱ्या एकदम जबरदस्त जुऱ्या आल्या हे पहा. आणि या जुरीमधून आता आपण चालू आहे पहा, पक्क्या मोठ्याला जुऱ्यात मित्रांनो या पहा, पार अंगावाली जुऱ्यात ह्या पहा. पूर्ण तिकडून वाटातून आहे ना माती देऊन येते, मग त्याच्यामुळे या पाणी असा गडूळ आहे पहा. आणि एवढा मोठा पाऊस गेला ना मित्रांनो, तरी पण एवढ्या जुऱ्या नव्हत्या निघाल्या येडानी. पण आता ह्या आजच्या पावसानं फारच मोठी जुरी निघाली पहा, ज्या मोठी जुरी निघाली एकदम सर्वदूर असा पाऊस आहे मित्रांनो पूर्ण आहे पहा. चला आता चालू आहे गावामध्ये मित्रांनो, मी दुकानामध्ये चालू आहे. हा आपलाच भुईमुग आहे, या भुईमुगामधून सुद्धा पहा केवढला पाणी. आता या भुईमुगाला फुलं लागत होती आणि काही भुईमुगाला आता गागरं लागलं म्हणजे शेंगा लागायला सुरुवात झाली. आणि याच्यामधून पहा पाणी केवढला आहे, त्यावरून माळाना पूर्ण पाणी येत आहे असं ना. पण हा पा हा पाणी आहे ना मित्रांनो थोडक्यात गेला ना मग काय होत नाही. हे पहा आणि या खालच्या साईडला ज्या आपली भाता दिसतात ना त्या बा खाली त्या भातांमधून सुद्धा एकदम असा पाणी साचलाय पूर्ण. आणि भातांमध्ये जितका पाणी साचल ना हा तितकी त्या भाता आणखीन जोर घेतील मित्रांनो. कारण भातांसाठी ना हा पाऊस लय पोषक राहतोय, म्हणजे ह्या पावसाना भाता आणखीनच वाढ घेते ती. ह्या भुईमुगामध्ये पहा केवढा पाणी आहे. भाताला कीड बीड जर पडली ना मित्रांनो तर मग ह्या पाण्याना कीड एकदम अशी झटकून जाते. बापरे, एकदम मोठ्या अशा जुऱ्या पहा मित्रांनो. पूर्ण पावसाळा गेला ना मित्रांनो, तो पण जबरदस्त पाऊस होता ना. ह्या एवढ्या जुऱ्या एवढ्या नव्हत्या निघाल्या, पण एवढ्या आता पहा केवढ्या जुऱ्या निघाल्यात. ह्या भुईमुगाच्या साईड नाहीत पहा. आता ह्या भुईमुगात पाणी साचत नाही मित्रांनो आपल्या, कारण इथून पाट काढून दिला ह्या पहा साईडला. एकदमच असा पायासारख्या जुऱ्या आहेत ह्या पहा. अख्ख्या वाटाणा नुसता पाणीच पाणी झाला ह्या पहा, मोक्कार पाणी ह्या पहा. खळा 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 अशा ह्या जुऱ्या वायाला सुरुवात झाली. छोटं छोटं धबधबे आहेत ना त्यांचा आता एकदम मोठ्या धबधब्यांमध्ये रूपांतर होईल, कारण हा वळवाचा पाऊस तसा राहतोय मित्रांनो. असा पाऊस राहतोय ना एकदम जबरदस्त असा पाऊस राहतोय, मोठ्या लट्टीवर राहतात ना. ह्या पहा सगळ्या वाटाणा एकदम पाणीच पाणी. ह्या वाटाणा पण पहा केवढी मोठी जुरी आली इकडं पहा. ह्या वाटाणा मित्रांनो इकून ही जुरी गावाकडून आली. आणि आता आपण पुढं समोर आणि ह्या पूर्व दिशेला जे गाव दिसतंय ना मित्रांनो, त्या पिंपरखाना त्या साईडला पिंपळगाव, नागपिंदा, बाबळोंडी त्या आमच्या गावाच्या पूर्व साईडला त्या पहा तिकडं सुद्धा एकदम असा धुकाट होऊन गेलाय. ते डोंगर बिंगर काही दिसते नाही ते पहा. तर चला आता आहे ना ह्याच रस्त्यानं आपल्याला गावात जायला लागणार आहे असा. मागच्या बऱ्याच काही व्हिडिओमध्ये आमच्या काही मित्रांनी कमेंट केली होती का वळवाचा पाऊस दाखवा. तर मित्रांनो आज हा वळवाचा पाऊस या व्हिडिओच्या रूपाने मी आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर समोर ते पहा गावातून काही माणसं आल्या ती किसना त्याचा पोरे. तर किसना आज पाऊस कसं काय भरपूर आहे ना, मोकार पाऊस आहे. त्या पोरं पहा किती मस्त खेळत आहे पाण्यामध्ये. तर चला आता मी गावात चालू आहे. गुरांनी सोडायचे का आज?
ह्या मित्रांनो आता या पावसात जायला लागत आहे ह्याच रस्त्यानं. कसा रस्ता चांगले, रस्ता काय एवढा खराब नाही, एकदम मस्त रस्ता आहे मित्रांनो. फक्त ह्या असा पाऊस आला का मग त्याने जुऱ्या निघत जास्त. आणि दोस्तांनो तो पहा आता आमचा गाव समोर दिसतोय. आता ह्या टायमाला म्हणजे एकदम निसर्गरम्य वातावरण राहत आहे आणि आमचंही गाव एकदम निसर्गरम्य वातावरणामध्येच आहे. आणि आमच्या गावाच्या पाठीमागं टिटवी गाव आहे, पण ते दिसत नाही आता चांगला, त्या पा पावसामुळे तिकडे एकदम असा धुकाट दिसत आहे. आणि गावाभोवती नाही शेती भात क्षेत्र आहे. तर चला आता रामदासला मॅगी लागत होती ना, मग त्याच्यामुळे मग आपण गावामध्ये आलोय ना मॅगी आणायला दुकानामध्ये. पण चला ह्या रूपानं आपल्या मित्रांनी एक व्हिडिओ पण होईल वळवाच्या पावसाचा. जाम पाऊस आहे मित्रांनो. असा या निसर्गरम्य वातावरणात आमचं गाव. आणि ह्या गावाच्या भोवती ना ज्या अशा शेणकाया राहतात ना मित्रांनो, ह्या पहा त्या शेणकायानो असे डांगराचं येल, ह्या चिबडा ह्या भरपूर राहतात ती, काही काकड्या वाळका. आणि येडाने पक्का चिखल व्हायचा, पण आता चिखल थोडा पाऊस म्हणजे उघडला होता ना बराच दिवस, मग दोन दिवस झालता. पण मग ह्या वळवाच्या पाण्यानं म्हणजे जास्त अशी असा चिखल नाही राहत, ह्या धुवून जात आहे, असं चा वाहत राहतं नाही पाणी. आणि गावाच्या साईडला शेणकाया राहतात, गावापासून लांब राहतात मित्रांनो, कारण मच्छर डास याच्यापासून म्हणजे त्रास होऊ नये म्हणून ह्या गावाच्या बाहेरच राहतात शेणकाया. आणि ही जुनी परंपरा आहे, शेणकाय ही गावाच्या बाहेरच आमची मित्रांनो. तर चला आता आपण जवळजवळ पार गावामध्ये पोहोचलोय, थोडा एक दोन मिनिटाच्या अंतर होईल. आणि दोस्तांनो आता आपण गावामधून आलोय आपल्या वस्तीवर, आपल्या जापाक. आणि आता पाऊस थोडा कमी पडलाय, मगाशी भरपूरच मोठा पाऊस होता आणि आता एकदम बारीक बारीक झालाय. अजूनही छत्री पांघरून घेतले पहा मित्रांनो. आणि आता शेतामध्ये कुठं कुठं पाणी म्हणजे साचलाय, काही काही ठिकाणी आता हा अवकाळी पावसामुळं कुठं बांध बिंध फुटतच ना, मग याच्याकडे लक्ष टाकायला लागत आहे. मग चला आता आपण चालू खाली फिरत फिरत इकडं, बरं पाहू आता कुठं कुठं किती पाणी साचलाय त्या. दोस्तांनो मागं आपण वरईची लागवड दाखवली होती पहा, ती वरईसुद्धा आता एकदम भारी झाली. पण त्याच्यामध्ये ना आता मगाशी जो मोठा पाऊस होता ना त्यांना भरपूरच पाणी साचून राहिलं आहे पहा. आणि ह्या वरईमध्ये पाणी साचलं तरी काय नाही, तिला काय होणार नाही मित्रांनो, एकदम अशी काडा मेरानी एकदम पट्टी अशी फुल भरली आहे पहा. आणि ह्या वळवाचा पावसाचा कसं आहे मित्रांनो, जर उघडला ना तर मग लगेच पाणी वसरून जात आहे. आता पुन्हाही मागून पाणी भरून आलं आहे पुन्हा पाठीमागून तो बा, पण मग आता थोडा कमी पडला आहे. हो आता जुऱ्या बिऱ्या एकदमच मोठमोठ्याला जाणार जाण वाहत असतील.
आता गेली दोन दिवस झाले ना आम्हाला म्हणजे चांगलाच पाऊस होतोय आणि या पावसाची अपेक्षा होतीच मित्रांनो, कारण मध्ये पावसानं बरीच विश्रांती दिली होती ना. त्या दिवशी वळी झाला पण तो नाही दाखवता आला मला, पण आता आजचा पाऊस मी आपल्याला दाखवलाच मित्रांनो. आणि आमच्याकडं पाऊस जर व्हायला लागला ना असा अवकाळी पाऊस होतोय. आता पहा ह्या भाताने मस्त आधार भेटलाय. आणि या पाहत असताना या समोर ज्या एकदम पडीत अशा पट्ट्या दिसतात ना त्याने आपल्या शेळ्या चरत्यात, पण आता त्या पक्का पाणी साचलाय त्या पा त्या काही गावात होता ना ते बुडून गेलाय. आणि आता या ज्या जनावरं चरतात तिकडं आपली ही जी आडव आहे ना त्याने या पा एकदम असा गावात आहे ना एकदम मोठाला होत चालाय. आता काही त्या आठ दिवसातच त्या जवळजवळ ना गुडघेच्या वर जाईल ह्या गावात, असा पाणी पाणी जर पडत राहील ना तर ज्या लांबाला वाढत आहे त्या. आणि या वळवाच्या पावसानं तर ह्या असंच आणखीनच वाढून येत आहे. अजूनही आभाळामध्ये मित्रांनो भरपूरच ढग येते, पुन्हा एकदा पावसाची अपेक्षा आहे, म्हणजे पुन्हा एकदा पाऊस होणार असा अंदाज वाटतोय. आता हा सुरुवात झालाय, मग आता कधी उघडल ह्या काही सांगता नाही येणार मित्रांनो. अजून एक पक्षाचा आवाज येतोय पहा, त्याला आमच्या गावरान भागात पावशी म्हणते ती, ती पावसाला गागत येते पहा. आणि पाहत असताना जुरेलीसुद्धा पाणी वाढलंय मस्तपैकी. आणि मगाशी जो पाऊस होता ना त्यांना थोडा गढूळ पाणी होता, पण आता पाणी पूर्ण निवळत आलंय, कारण आता पाव हा जो वरचा पाऊस आहे थोडा कमी पडलाय ना. आणि तिकडंसुद्धा एकदम असा खडकाना पा पाणी वाहत आहे मस्तपैकी. आणि वातावरण मित्रांनो एकदमच खास बनत चाललंय मस्तपैकी असं वातावरण. तिकडं काय डोंगर अजूनही पण दुखटच दिसतंय पहा मित्रांनो डोंगरांनो, कारण अजूनही पाऊस आहे तिकडं आणि तिकडून अजूनही पाऊस येतोय. भरपूर असा मस्त वळवाचा पाऊस झाला आणि या पावसानं आमच्या शेतकरी राजाला चांगला दिलासा दिला मित्रांनो. आणि अजूनही पहा आपल्या छत्रीच्या थोड्या थोड्या अशा ओळचणी गळत्यात बारीक बारीक. तर चला आता आपण सहज असा म्हणजे आलतो शेतामध्ये फिरत, चला मला कुठं फुटतूट काही झाली का काय झाली मित्रांनो, कारण कसं आहे लक्ष ठेवायला लागत आहे, बांध बिन फुटतच. आणि तसं म्हणजे थोडक्यात असलं तर आपल्याला सावरता येत आहे, पण मग जास्त असलं तर आपण सुद्धा काहीच करू शकत नाही मित्रांनो. पण कुठे काही नुकसान नाही झाली, एकदम सगळं व्यवस्थित आहे.
आता आपण शेळ्या चारून बांधल्यात मित्रांनो, त्याच्यामुळं मग आपल्याला काही काळजी नाही एवढी. आता आपण दुपारी तीन वाजेच्या पुढंच शेळ्या सोडणार आहे ती. आणि शेळ्यांसाठी चारा आहे ना मित्रांनो, इतका गवत आहे ना तर गवताला काही तोटाच नाही मित्रांनो. हे पहा मी आपल्याला दाखवतो. आणि हे एडाने आपण ज्या रोपा पेरली होती ना त्या रोपा उपटून भाताची आणि त्याने आता भात लावला आहे. एकदमच असा मस्त भात ह्या पण झाला आहे मस्त. ह्या पहा. आणि ह्या बांधा ऐकून आहे ना पहा केवढला असा गवत वाढला आहे मित्रांनो, एकदम लांबला गवत वाढलाय. आणि एडाने शेळ्या जर आल्या ना चरायला तर एकदमच शेळ्यांचा मस्त काम होऊन जात आहे. गावात बिवात सगळीकडे एकदम असा मस्तपैकी वाढलाय आणि एकदमच वातावरण मस्त झालं आहे. आणि ऊन जर पडलं ना मित्रांनो तर ह्या वातावरण एकदमच असा एकदम मस्त वाटत आहे. आता उन्हाची सध्या तर आज तरी अपेक्षा नाही मित्रांनो उन्हाची. रोज पाऊस आहे ना बराच म्हणजे असा येताना असा उशिरा यायचा, पण आज जरा लवकरच मोठा पाऊस झाला आहे. आता गवताय काय काय ह्या पहा आता एकमेक पडत चालत अशी गवता म्हणजे वाढले ना गवता अशी पडून जाते ती. दोस्तांनो आता दोन तीन दिवस झालं मोठा असा वळवाचा पाऊस झाला होता, तो काय मला व्हिडिओमध्ये दाखवता नाही आला. आणि आजसुद्धा मोठा असा वळवाचा पाऊस झाला. आणि मग आमच्या अनेक मित्रांनी कमेंट केल्या होत्या का वळवाचा पाऊस दाखवा, तर मग आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला वळवाचा पाऊस दाखवण्याचा प्रयत्न केला. कसा वाटला मित्रांनो आजचा हा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला मित्रांनो. पुन्हा एकदा सगळे जय जवान जय किसान, धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.